हॅलो.
हा बोला की.
किती पैसे राहिले तुमच्या कारखान्याकडे?
हो.
कारखान्याकडे किती पैसे राहिले?
माझं
हा.
माझं राहिले की लाख 1.25 लाख रुपये आहेत लाख.
होय, मग तुम्ही मागितलं का नाही?
अहो ते 2-3 बारे गेले, ते मागितले की जाऊन.
मग काय म्हणतात?
नाही म्हणते आता कारखाना बंद पडलाय, बघू परत.
कधी बघू म्हणते? कोण म्हणतो?
आता कधी हे काय सर, आम्ही सरांना भेटलो होतो, मॅडमला भेटलो होतो जाऊन बरं का.
कोणत्या सरांना?
जवळ सरांना.
हा.
आणि मॅडमला पण भेटलो होतो जवळ मॅडमला जाऊन दत्तकलेवर.
हा.
त्यांना म्हणलं मॅडम आता पैसे द्या म्हणलं, आता बरेच दिवस झाले. तुम्ही म्हणले होते कारखाना आम्ही चालवतोय आता, एक आमच्याकडे सगळं नियोजन आहे म्हणलं, म्हणत होते तुम्ही देतो तुमची बिल.
हा.
द्या म्हणले, कधी देता?
हा.
त्यांनी देतो देतो म्हणून टोलाटोलीची उत्तरं दिली फक्त.
हा.
आणि एक महिना कारखाना चालवला, 1-1.5 महिना.
हा.
आणि परत बंद केला.
हा.
आणि बंद केला की परत त्याच्याकडे काय आलेच नाहीत परत.
हा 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 हा.
हा.
आता ह्या पैशाला जबाबदार कोण आहे बरं नेमकं?
आ
त्या पैशाला जबाबदार कोण आहे असं वाटतंय तुम्हाला?
ह्या पैशाला जबाबदार कोण आहे म्हणजे ह्या पैशाला जबाबदार तुम्हाला सांगतो पहिले लालासाहेब जगताप.
हा.
त्यानंतर परत मग त्यांचा मुलगा.
हा.
बर का.
हा.
त्या मुलाने काहीतरी एक ट्रक गायब केला म्हणतो, अख्खी ट्रक गायब केली बघा गुळाच्या पावडरची.
हा.
मुंबईला.
हा.
म्हणजे ही शेतकऱ्यांची. आणि काहीतरी एक लफड्याचा काहीतरी विषय होता बघा.
हा. हा.
म्हणजे महिलेचा काहीतरी विषय होता त्यांचा. ती तिकडंच ती तिकडं गेलं, एक 2-4 महिने आलंच नाही.
हा. हा.
तिकडंच ती काय पैसे तिकडंच आणि ती ट्रक बी तिकडंच आणि ती सगळं तिकडंच.
हा. हा.
मग त्यानंतर सरांना थोडं ते पॅरालिस जात काही नाही किंवा ती थोडं हे हे होणे ते त्यांचं त्याच्यामुळे त्यांचं लक्ष त्यांनी तेही केलं, बंद केला कारखाना.
हा. हा.
कारखाना बंद केल्याच्या नंतर मग परत मग ह्यांनी जो सर आणि हे जवळ मॅडम त्यांनी त्या कारखान्याकडे लक्ष दिलं.
हा. हा.
मग ती म्हणले आम्ही कारखाना चालवतो ना, आम्ही ते बिल देतो, वाटप करून शेतकऱ्याला देतो.
हा.
मग त्यानंतर त्यांनी एक महिनाभर ते कारखान्याकडे केलं चालू, ते कारखाना चालवायला इकडं येऊन.
हा. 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 हा.
परत त्यांनी मिटिंगा घेतल्या, बोलवलं, आम्ही तिकडे गेलो पण मग म्हणले देतो बिल आम्ही, कुठं काय करतो, असं करतो तसं करतो.
हा. हा.
मग त्यांनी येऊन आधीच लावलं.
हा.
मग आम्ही गेलो तिथं कारखान्यावर सगळेजण एक 5-25 जण गेलो, द्या म्हणली बिल
हा. हा.
देतो, त्यांनी तारखा दिल्या देतो म्हणून.
हा. हे कोणी दिली तारखा?
परत ठीक आहे मॅडमनी.
हा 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 हा.
मॅडमनी तारखा दिली त्या आम्हाला.
हा हा हा.
त्यानंतर आम्ही परत मग ह्याला गेलो, कुठं गेलो, का दत्तकलेवर गेलो.
हा. हा. हा.
दत्तकलेवर गेल्याच्या नंतर मग ते तिथं पण त्यांनी तसंच केलं. मॅडमला भेटलो जाऊन, म्हणलं मॅडम म्हणलं द्या, तर म्हणले तर तुम्ही कारखाना बंद आहे म्हणले, कुठं द्यायची बिलं.
हा. हा. हा.
मग तुम्ही म्हणलं मॅडम त्यावेळेस म्हणलं आता बिल देतो देतो म्हणली, थोडं थांबावं लागेल, असं करावं लागेल, सहकार्य करा, तसं करावं लागेल, देतो देऊन टाकतो सगळ्याचे बिलं.
हा. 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 हा.
टोमॅटो ज्यूस करा निघते महिन्यात सोडतो कुठं, 2 महिन्यात सोडतो कुठं, असं तसं झालं.
हा. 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 हा.
परत काही विषय नाही. परत माघारी आलो, कारखाना बंद पडला.
हा.
काय शेतकऱ्यांनी कितीने बैलगाड्या ओढून आणल्या तुम्हाला सांगतो, काय शेतकऱ्यांनी पत्र आणलं, काय शेतकऱ्यांनी काय आणलं, झालं.
हा. हा.
परत ते बंद पडलं.
हा.
तिथं आम्ही गेलो परत एक 4-5 महिने झालं बघा गेलो परत आम्ही. म्हणलं काय तर तिथं बैलगाड्या वगैरे काय आहेत असले तर म्हणलं तिथनं आणावं, आपलं जेवढं पैसे त्या पैशात काय मिळतंय का, पण काय नाही तिथं काय राहिलं नाही, काय नाही काय नाही.
हा. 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 हा.
हा
तुमच्याकडे ऊस दिले त्याच्या काय पावत्या बिवत्या काय आहेत का?
कशाचे?
तुम्ही ऊस दिला होता का नाही कारखान्याला?
हा
त्याचा काय पुरावा आहे का तुमच्याकडे?
पुरावा का?
हा.
आता का आमच्याकडं कशा त्या पुरावा त्या ऊस दिला तर साहेब आज तुम्हाला सांगू का, त्याला झालं बघा एक 4 वर्ष,
हा. हा.
3-4 वर्ष झालं बघा.
हा. हा. हा.
आता शिल्पा बघा वाटतं आपल्याला आहेत त्या बरं का, शिल्पा सापडतील बरं का, ट्रॅक्टरवाल्यांकडे ह्याच्याकडे शिल्पा सापडतील.
हा. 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 हा.
आणि असंच नाही बरं का, असेच करायचंच नाही तर त्या ज्यांनी ऊस टाकला का ट्रॅक्टरवाली वाहन मालक, त्यांचे पण पैसे राहिले.
हा. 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 हो का?
हो त्यांचं पण पैसे दिले, त्यांची बी गोतल्यात.
हा हा हा. बरं, ते पैसे मागतायत का तुम्ही त्यांना परत वेळोवेळी?
हो मागतोय की. आता
आता लास्ट टाइम कधी मागितलं होतं तुम्ही?
आता विचार चाललाय, आता उद्या फिरायला जायचा विचार चाललाय आता आमचा सुद्धा. आता तुम्ही ही बातमी दिली का तुमची, त्यानुसार आमचा विचार चालला आता एक दोन जणाला घेऊन उद्या जावं सरांकडं,
कुठं जायचं? हा. हा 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 हा.
काय ह्या संदर्भात काय विषय नेमका, आमची बिलं द्या टाकल्या तर असं कसं काय करून चाललाय विचार आता दोघं दोघं जण जायचा
हा. हा. हा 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 हा.
बरं का. हा त्या सरांनी कारखान्याची बिलं द्यायची राहिले तुम्हाला सांगतो सगळी.
हा.
आता हे आम्हाला सगळं पडायला लागल्या त्यांना, शेतकऱ्याला जाण पटागण इकडं.
हा. हा.
हा आणि ह्यांना स्वप्न पडतं आमदार किती.
हा. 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 हा.
हा जवळजवळ आमच्या ऊस द्या म्हणले, आम्ही हाय म्हणले, बिलाला कोण जात नाही कुठं बिल म्हणले.
बरोबर. हा.
हा हाय जवळ कारखाना म्हणले, होऊन जाईन चांगलं, दिला ऊस आम्ही.
हा. हा.
झालं पटांगण. तुम्हाला सांगतो ती एक आजची ट्रक जी काय केली का नाही गुळ पावडरची त्या मेहुणे त्यांच्या लालासरच्या पोरांनी तिकडे मुंबईला एका पोरीच्या नादात
हा. हा.
ते तिकडंच गेलं, पैसे बी सगळं तिकडं, सगळं तिकडं, सगळं गायब.
हा. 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 हा.
काय ना त्यांना म्हणलं परत आम्ही असं करा तसं करा, काय नाही.
मग आता इकडं सर तर म्हणतात, म्हणजे सरांचे कार्यकर्ते म्हणतात आमचा त्या कारखान्याशी काही संबंध नाही सरांचा.
हा
आता तुम्ही सरांना पैसे मागाय कसं काय केला होता?
संबंध कसं नाही म्हणता तुम्ही? स्वतः मॅडम आले त्याजवळ, मॅडम संबंध कसा नाही म्हणता?
नाही, पण आता ती बातमी आम्ही वापरल्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया आल्यात बरं का.
अजिबात संबंध ऐका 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 ऐका, संबंध नाही तर मग तुम्ही तिथं का आलता? संबंध तुम्ही का म्हणला आम्हाला की हे बिल आम्ही देतो तुमची म्हणून? का म्हणला? बिल तुमची देता असे तुम्ही का म्हणला मग? संबंध नाही ना तुमचा, तुम्ही का म्हणला की आम्ही बिल देतो, आम्ही कारखाना चालवतो? हा,
बरोबर.
संबंध कसा नाही तुमचा?
पण तुम्ही ही जात का विचारत नाहीत आता?
विचारणार ना आता आम्ही जाब, आम्ही जाब विचारणार ना. ते काय म्हणतात की बाबा आम्ही आमचा त्या कारखान्यात काय संबंध नाही, बरोबर आहे का? मग तो संबंध नाही, मग तुम्ही का देतो म्हणला आता बिल? बिल का देतो? एक मुलगा आहे बघा, तुम्हाला सांगतो, मांजरगावचा एक निकत म्हणून मुलगा आहे बरं का. तर त्या मुलांनी कारखान्यावर जाऊन तिथं औषध प्राशन करतो आणि इथंच मरतो म्हणला मी, मला खायलाच काय नाही म्हणला. काय मला बिल द्यावं लागेल, मला माझी सोय लावा म्हणला, वाट लावा काहीतरी म्हणला, इथं मला खायलाच काय नाही. तर त्या मुलाचे पैसे तुम्हाला सांगतो परत मग त्यांनी दुसऱ्या दिवशी अकाउंटवर सोडलं.
कधीची गोष्ट आहे ही?
की मी त्याला विचारतो मी कधीची गोष्ट आहे ती, मला विचारावं लागेल त्याला आधी बरं का. त्याला विचारतो मी कधीची गोष्ट आहे.
ओके.
आणि
तुम्हाला ऊस कोणाच्या नावावर गेलाय?
मारुती.
वडील
वडिलांच्या नावावर. वडिलांच्या नावावर ऊस आहे बघा माझा त्या कारखान्याला. अजून आमचे पैसे दिले नाही. हा, ह्याला कोण जबाबदार आहे?
आता सरांनी मध्ये एवढे आंदोलन केली मकाईसाठी.
ऐका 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 ऐका, मी काय म्हणतोय तुम्हाला, तुम्ही काय म्हणताय की बाबा ह्याला आम्ही जबाबदार नाही, बरोबर आहे. ते सासरे कोणाचे? तुम्ही ज्यावेळेस आम्ही ज्यावेळेस सरांकडे गेलो, त्या सासरे जगताप सरांकडे, त्यावेळेस त्यांनी आम्हाला म्हणले बाबा नाही, मॅडमकडून सरांकडे नियोजन आहे आता, बरं का. मॅडमकडून सरांकडून आता हे नियोजन आहे, त्यांना भेटा, काय असेल ते आता मी काही बघत नाही ह्याचं काय सुद्धा, त्याच्या माझ्याकडे लक्ष देत नाही मी ह्याच्याकडे, बरोबर का. त्यानंतर आम्ही सरांकडे मॅडमकडे गेलो. हा, म्हणजे ह्यांना शेतकरी, आता ही शेतकरी संघटनेचा कोण रवी गोडगे कोणतरी आहे तुम्हाला सांगतो, ते शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष त्यांच्या स्टेजवर जाऊन रावा रावाच्या गप्पा आणतात. बघायचं.
बरोबर.
गप्पा आणतात का नाही रावा रावाच्या सांगा मला. तिथं जाऊन आणि त्यांचं काम नाही का मग ही बिल कसं काय गुंतली बाबा, कोणाचा कारखाना आहे हा, कोण बघतोय याचं नियोजन, कोण द्यायची ही बिल, कुठे गेलं पैसे शेतकऱ्यांचं?
200 200 250 250 300 300 टन ऊस टाकलाय शेतकऱ्यांनी जवळ कारखाना असल्यामुळं. हा, आणि जातात मग काय आंदोलन करायला आणि कुठं म्हैसगावचं कुठं तिथं शेअरचं पैसे द्या म्हणतात. तुमचं बिल द्यायची तुम्हाला माहित नाही, ती शेअरचं पैसे काढा निघाली आता ही. हा, सरांना भेटायला जायचो आम्ही, जगताप सरांना. सरांना पॅरालिस का काहीतरी, त्याला पॅरालिस का काहीतरी होता बघा, त्या पिरियड मध्ये झालता पॅरालिस. बरं का? एक मिनिट सर, एक मिनिट सर, थांबा एक मिनिट, होल्ड एक मिनिट सर.
ओके.
हॅलो, फोन आलता एक बरं का? तर तो त्यांना त्याचमुळे आलता, टेन्शनमुळे आलता. त्या का शेतकरी रोजगार दारात जायचं ना, ठीक नाही. राजुरीचे जवळजवळ 100 शेतकरी राजुरीचे, उंदरगावचे आहेत, रिटेवाडीचे आहेत, मांजरगावचे आहेत, लय शेतकरी बिल अडकलेले. एक नाही, लय शेतकरी.
पण हे शेतकरी का बोलत नाही तर?
बोलते की, का बोलत नाही? बोलणार शेतकरी. आता मी आपल्याला आता तुम्ही बातमी दिली, ही लय भारी केलंय. तुझ्या बातमीनुसार आपण उठाव करू शकतो, उठाव करू.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाइन वर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने
हॅलो, सगळे शेतकरी एका जागा जमू आपण. सगळे शेतकरी एका जागा जमवू शकतो आपण. शेतकरी सगळे कारखान्यावर नेऊ शकतो, एका जागा जमा करून तुम्हाला तिथे बोलवू शकतो. तो ते एक बाईट देऊन शेतकऱ्याचं म्हणणं काय ती ऐका तुम्ही. यानुसार आपण करू शकतो काय पण. हा, पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस आमचं हे वातावरण थोडं तापलं होतं का त्यावेळेस तुमचा चॅनल नव्हता साहेब, म्हणजे नव्हता तुमचा काही विषय नव्हता. तुमचा आता आलाय, त्याच्या आधी तुमचा नव्हता विषय काय, बरं का? आणि एक दोन पत्रकाराला सुद्धा म्हणलो होतो, बरं पेपरला बातम्या होत्या बघा, एक दोन दिलत्या बातम्या पत्रकारांनी, बातम्या नाही आपल्या.